राज्यात एक मन हेलावून टाकणारी घटना समोर आली आहे. यामध्ये अवघ्या अठ्ठावीस वर्षाच्या तरुणीचा झोपेतच हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला असल्याची घटना घडली. धक्कादायक म्हणजे तिला झोपेतच एक नव्हे, दोन नव्हे, तर या तरुणीला तीन वेळा हार्ट अटॅक आलाय आणि तिचा झोपेतच मृत्यू झालाय. नाशिकमधील लासलगावच्या टाकळी विंचूर या ठिकाणी ही धक्कादायक घटना घडली असून कल्याणी मोकाटे वय अठ्ठावीस असे या मृत तरुणीचे नाव आहे. कल्याणी रात्री नेहमीप्रमाणे तिच्या रूममध्ये झोपली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी बराच वेळ झाला तरी ती उठली नाही, म्हणून कुटुंबियांनी तिच्या खोलीत जाऊन तिला उठविण्याचा प्रयत्न केला, मात्र तिने कोणताच प्रतिसाद दिला नाही. यामुळे कुटुंबियांनी तिला तातडीने जवळच्या रुग्णालयात दाखल केलं. त्या ठिकाणी डॉक्टरांनी कल्याणीला तपासून मृत घोषित केले. त्यामुळे तिच्या कुटुंबियांना मोठा धक्का बसलाय. कल्याणी ही आपल्या पालकांसोबत टाकळी विंचूर या गावात राहत होती. तर कल्याणी ही उच्च शिक्षित व अविवाहित होती. जेव्हा तिचे शवविच्छेदन करण्यात आले तेव्हा त्यामधून धक्कादायक माहिती समोर आली. कल्याणीच्या पोस्टमॉर्टम अहवालामध्ये तिला झोपेतच एका पाठोपाठ एक असे तीन हृदयविकाराचे धक्के आले होते. हृदयविकाराचा धक्का बसल्यामुळे तिचा जागीच मृत्यू झाला असल्याचे समोर आले आहे. हे समजताच तिच्या कुटुंबियांच्या पायाखालची जमीन सरकली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.